नमस्कार मित्रांनो, Chaitanya Lakdi Ghana & Organicsमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा करडीचं जे आहे तेल काढत आहोत. ही आपण करडी घेतली आहे. ही गुलटेकडी मार्केटला 57-58 रुपये किलोने बसते आणि विशेष म्हणजे करडी चांगली जड आहे. आता नवीन करडी बऱ्याच ठिकाणी आलेली आहे, कदाचित त्यातली ही करडी असावी. तर एकदम व्यवस्थित अशी आणि जड करडी आहे. शक्यतो करडी घेताना आपण बऱ्याचदा क्लीन केलेली नसली किंवा कचरा असेल तरी तेलाचा उतार कमी येतो आणि बी जर बारीक असेल तरी तेलाचा उतार कमी येतो. तर शक्यतो बी घेताना चांगली करडी घ्यायला कधीही चांगलं. चांगली करडी असेल तर तेल पण चांगलं निघतं आणि खराब होण्याचे चान्सेस पण खूप कमी होऊन जातात. नाही तर बऱ्याचदा आपण खराब करडी घेतली की तेलाला एक वेगळाच वास येतो. आता आपण हे करडीचं जे तेल आहे तर या मशीनवर काढत आहोत, एक्सपेलरवर. इथे तुम्ही बघू शकता, आपण डायरेक्ट वरून करडी टाकतो आणि ही जी करडी या पद्धतीत अशी थोडी थोडी करून इथे सोडलेली असते आणि हे सोडलेली करडी यामधून अशी जाऊन इथे या चेंबरमध्ये तेल तयार होतं. या पद्धतीत तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे तेल आहे हे खालून इकडे असं गळत राहतं. तर हे जे आहे ही प्रोसेस आहे करडीच्या तेलाची. आणि इथे तुम्ही बघू शकता ही बारीक जी पेंड आहे ही पेंड इथे चालू आहे. ही जी करडीची पेंड आहे ही मार्केटमध्ये 25 ते 30 रुपये किलो विकली जाते. आता बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच जणांकडे चांगलं मार्केट असेल तर 35 रुपयापर्यंत पण ते विकली जाऊ शकते. उन्हाळ्यात थोडेसे महाग जाते, पावसाळ्यात थोडंसं कमी रेट वगैरे मिळतो. तर ह्या पद्धतीची ही करडीची पेंड ही आपणही विकतो. सध्या आपल्याकडे करडीची पेंड एक 4-5 क्विंटल जी आहे शिल्लक आहे. ज्यांना कोणाला करडीची पेंड किंवा तेल हवं असेल त्यांना तेही मिळेल आणि ज्यांना कोणाला तेल काढून हवं असेल तरी आपण ते तेल जे आहे घाण्यावर काढून देतो. आमचं जे घाणं आहे हा पुणे हंडेवाडी इथे आहे. तर या पद्धतीचे हे जे आहे करडी तेल लाकडी घाण्यात करडी तेल निघतं, परंतु लाकडी घाण्यात जी टरफलं आहेत तर ही टरफलं काढून तेल काढायला लागतं. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं की फक्त डाळीचं तेल काढलं तर ते तेल थोडंसं लोकांना वेगळं लागतं आणि ह्या मशीनमधल्या तेलाची मागणी सध्या जास्त आहे. त्यामुळे ज्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने आपण काढून देतो. लाकडी घाण्यातलं तेल पाहिजे असेल तर लाकडी घाण्यातलं काढून देतो आणि लोखंडी घाण्यात पाहिजे असेल तर ते पण काढून देतो. तर या पद्धतीचं हे मशीन आहे. ज्यांना कोणाला तेल हवं आहे किंवा तेल काढून हवं आहे, दोन्ही गोष्टी आपल्याकडे मिळतील, पेंड पण मिळेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एखाद्याला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तरी नक्की संपर्क करा. धन्यवाद.